हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण पाचवी नवोदय बुद्धिमत्ता या विषयामधील आकृत्यामधील समान संबंध शोधणे हा घटक पाहत आहोत. पहा पहिला प्रश्न. या प्रश्नामध्ये जर या गोलामध्ये उभी रेष काढली तर याच्या डावीकडचा भाग या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे पहिल्यामध्ये दुसऱ्यामध्ये काय झालं, तो गोल कापलेला आहे आणि उजवीकडला भाग काढून टाकलेला आहे, डावीकडला भाग आहे तसा ठेवलेला आहे. पुढील आकृतीमध्ये देखील जर आपण डावीकडला भाग ठेवला आणि उजवीकडला भाग कापून टाकला तर पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नाचं उत्तर तयार ठेवा. पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये टी दिलेला आहे. या टीचं पाण्यातलं प्रतिबिंब केलं या पद्धतीनं होतं, किंवा 180 अंशात फिरवलं तर या पद्धतीनं होतं. आता याचं जर पाहू आपण पाण्यातलं प्रतिबिंब आहे का. पाण्यातलं प्रतिबिंब म्हटलं तर ही उभी रेषा अशी उभीच येईल, ही उभी रेषा अशीच येईल, ही उभी रेषा अशाच पद्धतीने येणार आहे. या ठिकाणचा पहा, या आडवी रेष या ठिकाणी येणार आहे, इकडली आडवी रेष या ठिकाणी येणार आहे. नंतर ही तिरकी रेष पहा, वरून खाली आलेली, ही खालून वर येणार आहे. हा टिंब आहे उजवीकडला, तो उजवीकडे राहील. हा गोल आहे तो या ठिकाणी, या गोलावरून पर्याय क्रमांक 4 कट होईल. हा टिंब उजवीकडे असायला हवा, तो उजवीकडे नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 कट होईल. आता राहिला पर्याय 1 आणि 2, याच्यामधला फरक शोधा. या तिरक्या रेषेमध्ये फरक आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला हा माणूस उभा आहे. हा माणूस काय करतोय पहा बरं.
हा माणूस, जो माणूस डाव्या बाजूला झुकलेला आहे, जोराचा वारा आला आणि तो व्यक्ती सरळ झाला. म्हणजे काय झालं, ही आकृती या बाजूला कललेली होती ती सरळ झाली. आता ही सरळ आहे, या बाजूला कलणार आहे. याच्यावर पहिल्या पहिल्या पर्याय क्रमांक 1 कट होईल. आता 2 3 4 मध्ये पहा बरं, हात या व्यक्तीचे कसे, पहा इथे हात खाली होते, खालीच हात आहेत. आता इथं वर हात आहेत म्हणल्यावर वरच पाहिजेत हात, त्यामुळे 2 नंबरचा कट होईल, त्याचे हात खाली आहेत. 3 आणि 4 मध्ये हात वर आहे. पाय पहा, पाय इथे खाली होते, खालीच राहिलेले आहेत. पाय वर आहेत म्हणल्यानंतर हे वरती होणार आहेत, वरती पाय पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. यामुळं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट बारकाईनं बघणं गरजेचं पडतं. आपण प्रत्येक गोष्ट बारकाईनं बघितली पाहिजे. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? पुढील प्रश्नामध्ये हा त्रिकोण आहे, याचं पाण्यातलं प्रतिबिंब जमलं आहे का? नाही. आरशातील प्रतिबिंब नाही. मग ही आकृती 180 अंशामध्ये वळवली, ही 180 अंशामध्ये वळवली तर या पद्धतीनं हा त्रिकोण आहे तो या पद्धतीनं होईल आणि त्याच्यामधला हा कोन म्हणजे 180 अंशामध्ये फिरवलेली आहे, 180 अंशामध्ये फिरवलेली आहे. त्यामुळं तुम्हाला देखील 180 अंशामध्ये ही आकृती फिरवली पाहिजे. 180 अंशामध्ये फिरवता येत असेल तर आपल्याला काहीच अडचण येणार नाही. जर 180 अंशामध्ये जर फिरवता येत नसेल तर मग आपल्याला अडचणी येतात. आता या ठिकाणची आकृती आपण 180 अंशामध्ये फिरवूया. ही जर घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने कोणत्याही दिशेने 180 अंशात फिरवू शकता. पहिला पर्याय या ठिकाणी कट होईल, जशी तशी आकृती दिलेली आहे, फक्त चिन्ह बदललेले आहेत. तर दुसरी तिसरी आकृती 180 अंशामध्ये हे फिरवलेलं आहे. आता याच्यामधले चिन्ह पाहायचे आहेत आपल्याला. गोल आहे तो 180 अंशात फिरवला तर कुठे जाणार आहे? खाली जाणार आहे, म्हणजे खाली गोल फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 येईल. म्हणजे केवळ चिन्हांचे जागा बघितल्या तरी आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, उत्तर तयार करा. या पुढील प्रश्नामध्ये आकृती काय बदल होतो तो समजून घ्या. वरचा गोल आहे, हा वरचा गोल खाली गेलेला आहे, म्हणजे हा वरचा चौकोन खाली जाणार आहे. आता यातल्या रेषा पहा, आडव्या रेषा होत्या त्या उभ्या झालेल्या आहेत. या ठिकाणी उभ्या रेषा आहेत त्या आडव्या होतील. याच्यावरून पर्याय कट केला तर 3 नंबर आणि 4 नंबर पर्याय कट होईल. पर्याय 1 आणि 2 मध्ये फरक काय आहे शोधा. फरक वर्तुळामधला आहे. वर्तुळामध्ये दोन्हीकडे तिरक्याच रेषा आहेत, वर्तुळामध्ये फरक नाही आहे. तर त्रिकोणामध्ये फरक आहे. त्रिकोणामधील तिरक्या रेषा आणि उभ्या रेषा. मग पहा बरं, वरती कोणती आकृती जाते? खालची आकृती आहे ती वर जाते, म्हणजे खालचा हा त्रिकोण वर जाणार आहे, म्हणजे या ठिकाणी असा त्रिकोण येणार आहे. आणि त्रिकोणामध्ये कशा आहेत? आडव्या रेषा आहेत. आता या आडव्या रेषा या फिरवल्या तर कशा होणार आहेत? उभ्या होणार आहेत. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं असतं, फक्त आपण या पद्धतीनं विचार करत नाही आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. लाऊडस्पीकर दिलेला आहे आणि त्याला कान दिलेला आहे. लाऊडस्पीकरचा कानाशी काय संबंध येतो? लाऊडस्पीकरचा आवाज आपण कानाने ऐकतो. आता टीव्हीचा काय संबंध येईल पहा. टीव्हीचा काय संबंध येईल? टीव्हीचा आपण काय करतो? लाऊडस्पीकर कानाने ऐकतो, तर टीव्ही डोळ्याने पाहतो. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. आता या प्रश्नामध्ये काय बदल झाला पहा. या ठिकाणचा जो व्हीचा आकार आहे याचं जर पाण्यातलं प्रतिबिंब काढलं, तर पाण्यातलं खालीच असतं असं नाही, वरती देखील हे पाण्यातलंच येतं. म्हणजे पाण्यातलं काढलं असेल आणि आतला जो त्रिकोण आहे तो दोन्ही बाजूला दोन असे त्रिकोण काढलेले आहेत. मग तशा पद्धतीनं हा जो ए सारखा आकार आहे याचं पाण्यातलं प्रतिबिंब काढलं तर पाण्यातलं प्रतिबिंब या पद्धतीने येईल, आतमध्ये या रेषा आहे आणि आतील त्रिकोण आहे ते दोन्ही बाजूला असे दोन काढले तर याच्यावर कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक 2 येईल. 1 आणि 3 मध्ये काय फरक आहे? हे त्रिकोण उलटे दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला जसा आहे तसा त्रिकोण काढायला हवा होता. आणि 4 मध्ये काय आहे तर 3 त्रिकोण दिलेत म्हणून हाही चालणार नाही. पहा बरं, या ठिकाणी जर आपण असा विचार जोडला असता, 1चा 3शी संबंध जोडला असता या बाहेरच्या रेषा आहेत, या बाहेरच्या रेषांची तोंड फक्त आतमध्ये केली, या रेषेत तोंड आत केली. मग तसंच 2चं 4मध्ये हा व्ही काढला असता आपण असाच, बाहेर रेषांची तोंड आहे ती आतमध्ये केली असती आणि हे जे आतला त्रिकोण आहे तो 2 वेळा बाहेर काढला असता तरी उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकलो असतो. असाही संबंध जोडता यायला हवा आपल्याला. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न तयार करा उत्तर त्याचं. पुढील प्रश्नामध्ये काय झालेलं आहे पहा की या ठिकाणी चौकोन त्यापेक्षा लहान त्यापेक्षा लहान म्हणजे काय झालेलं आहे, यांचा उतरता क्रम लावलेला आहे. चौकोनाचे गोल झाले आणि त्यांचा चढता क्रम लागलेला आहे. मग आता तसंच उभे असे चढता क्रम आहे, आता खालून असा उतरता क्रम पाहिजे. म्हणजे काय होणार आहे, वरती मोठा पाहिजे, चौकोन आहे ते गोल झाले, मग हे चौकोन आहे ते गोल होणार. म्हणजे वरती मोठा गोल असला पाहिजे, त्यापेक्षा लहान खाली, सर्वात लहान त्यापेक्षा खाली. गोलाचा फक्त पर्याय त्याच्यावरनं 2 नंबर आणि 4 नंबर पर्याय कट होईल. 4मध्ये चौकोनच, 3मध्ये चौकोनच आहे, त्यामुळे तो पर्याय कट होतो. 2मध्ये जशा पद्धतीनं लहान मोठी मोठी अशा पद्धतीनं गेलेला आहे तोच क्रम आहे, म्हणून तो पर्याय कट होईल. आता राहिला 1 आणि 4, फरक काय आहे, रंगवलेल्या जागा. आता रंगवलेल्या भागाकडे पाहूया आपण. पहिल्या आकृतीमधले मधला भाग रंगवलेला होता, त्याचा काय झाला बदल, रंगवलेला होता तो मोकळा झाला आणि मोकळे होते ते भरीव झाले. मग तशा पद्धतीने या ठिकाणी वरचा आणि खालचा रंगवलेला आहे, तो आता काय होणार आहे, मधला रंगवलेला पाहिजे. मधला रंगवलेला पर्याय क्रमांक 4मध्ये आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला एक वीट दिलेली किंवा इष्टका चिती दिलेली आहे. इष्टका चिती फिरवलेली आहे. आता ही आडवी होती ती उभी केलेली, म्हणजे याचा अर्थ आडवी रेषा आहे ती उभी झाली म्हणजे किती अंशात फिरली, 90 अंशात फिरली. म्हणजे या ठिकाणी ही वर्तुळाकार चिती आहे, या ठिकाणी नळी आहे ती ही 90 अंशामधनं फिरवा. 90 अंशामधनं फिरवली तर या पद्धतीने होईल. या पद्धतीने आहे का पर्यायामध्ये? आहे, पर्याय क्रमांक 4 आहे. म्हणजे आडवी असती तर उभी झाली असती, त्यामुळे 2 कट. 1 3मध्ये जशी आहे तशी दाखवली म्हणून पर्याय कट. आता 1 म्हटलं तर ही 45 अंशामध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरते, आपल्याला ती 90 अंशामध्ये फिरली पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 ही कट होईल. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा.
पुढील प्रश्नामध्ये रेषा आहेत. पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये काय बदल झाला? पहिल्यातून दुसऱ्यामध्ये या ठिकाणची रेषा गायब झालेली आहे. मग तशा पद्धतीनं स्वस्तिक आहे त्या उजव्या बाजूचं खालच्या बाजूचं गायब झालेलं आहे. हे उजव्या बाजूचं खालचं हे गायब करून टाका. आहे का पर्यायामध्ये पहा, आहे, पर्याय क्रमांक 2 आहे. म्हणजे काय बदल होत आहेत हे फक्त बारकाईनं पाहायचं आहे आपल्याला आणि त्या पद्धतीनं आपल्याला बदल करायचे आहेत. पुढील प्रश्नामध्ये पहा, पहिल्यातून दुसऱ्यात काय, वरती 2 आहेत ते एकच झालेलं आहे, खाली 2 उभ्या रेषा आहेत ती एकच, म्हणजे वक्राकार एक रेष आणि उभी एक रेष कमी झाली. आता तिसऱ्यातून चौथ्यामध्ये काय होणार, वक्राकार एक रेषा कमी होणार, उभी रेष कमी होणार, मी राहिलं काय, पर्याय क्रमांक 4 राहील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने जर आपण विचार करायला लागलो तर सर्व प्रश्न आपल्याला चुटकीसरशी सुटतात. अगदी सोप्या पद्धतीने विचार करावा लागतो. चला पाहूया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय झालेलं आहे, खालचा चौकोन आहे तो वर गेलेला आहे, म्हणजे खालचा चौकोन वर जाणार आहे. नंतर वरचा त्रिकोण आहे तो मध्ये आलेला आहे, मग वरचा गोल मध्ये येणार आहे. मधला गोल आहे तो खाली गेलेला आहे, म्हणजे मधला त्रिकोण खाली जाणार आहे. पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे. केवळ आपण जुळवलेलं आहे, कशा पद्धतीनं बदल होत गेलेला आहे तो. पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे. 2 काय येणार नाही तरी हा त्रिकोण उलटा झालेला आहे. 3 काय येणार नाही, सॉरी 3 उत्तर येणार आहे, 3, 1 नाही. या ठिकाणी आपल्याला वर चौकोन पाहिजे. तर या पद्धतीनं आपल्या डोळ्यांनी या गोष्टी आपण करत असताना या पद्धतीच्या चुकाही होतात, हे समजून पर्याय कट, म्हणजे एखादी जरी चूक झाली तरी आपण बाकीचे पर्याय कट करत असताना आपल्याला या चुका आपल्या लक्षात येतात. पहा पुढील प्रश्न आकृतीमध्ये काय बदल झालेला आहे पहा. आतला जो अधिकच्या चिन्हाच्या रेषा आहेत या बाहेर काढलेल्या आहेत, तो गोल छोटा झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा चौकोन छोटा होईल आणि या ज्या रेषा आहेत त्या या बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीनं जोडलेल्या असतील आणि हा त्याच्या बाहेरूनचा मोठा चौकोन आहे तो कोणत्या आकृतीमध्ये आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा, बारकाईने पहा जरा प्रश्न काय झालेला आहे त्यामध्ये.
आकृत्या कुणाच्या दिलेल्या आहेत? आकृतीवरनं बारकाईने पाहिल्यानंतर लक्षात येतं. या ठिकाणी पृथ्वी आहे, ही पृथ्वी आहे आणि हा सूर्य आहे. काय संबंध जोडता येईल? ही पृथ्वी सूर्याभोवती फिरते, मग हा चंद्र आहे तो कोणाभोवती फिरतो? पृथ्वीभोवती फिरतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 उत्तर येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने बघितल्यानंतर सर्व गोष्टी समजतात. फक्त थोडंसं बारकाईनं पाहणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. समजून घेतल्यानंतर सर्व गोष्टी अगदी बारकाईने व्यवस्थित समजतात. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा काय झालेलं आहे. बाण आहे, या बाणाचं पाण्यातलं प्रतिबिंब चालू शकेल, 180 अंशातनं फिरलाय चालू शकेल. हा बाण जर आपण 180 अंशामध्ये फिरवला तर या ठिकाणी असा पर्याय आहे का? पर्याय क्रमांक 4मध्ये आहे. बाकीचे पर्याय का चुकीचे आहेत हेही आपल्या मनाला पटवून दिलं पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण मागाशी झालं पहा, बाकीचे पर्याय आपण पाहत असताना चूक लक्षात आली. एक का चुकीचं आहे तर दोन्हीकडे बाण आहेत म्हणून 1 नंबर चुकीचा आहे. 2 का चुकीचा तर जसे तशी आकृती आहे, त्यात काहीच बदल झालेला नाही. 3मध्ये दोन्ही बाजूला अशा वाट्या आहेत, त्यामुळे 3 पर्याय चुकीचा आहे. उत्तर येणारे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित समजतात. आता पुढील प्रश्न पहा. या यसचं हे आरशातील प्रतिबिंब होणार नाही. आरशातील प्रतिबिंब काढलं तर ते या पद्धतीनं होईल. या आरशातील प्रतिबिंब नाही आहे. पाण्यातील प्रतिबिंब म्हणलं तर याचं पाण्यातलं या पद्धतीनं होईल, पाण्यातलंही नाही. म्हणजे आरशातलं नाही, पाण्यातलं नाही, मग कोणतं असू शकेल? 180 अंशामधनं फिरवली आकृती, एक तर हे होऊ शकेल. मग ही आकृती 180 अंशातनं फिरवली जुळते. मग ही आकृती 180 अंशातनं फिरवली तर कशी होईल? ही आकृती 180 अंशातनं फिरवली तर ही आकृती या पद्धतीनं होईल. या ठिकाणी बाण येईल, या ठिकाणी म्हणजे 180 अंशातनं फिरवली. मग हा पर्याय पहा, ही 2 नंबरमध्ये या ठिकाणी दोन्हीकडे बाण आहेत, त्यामुळे हा चालणार नाही. 1 नंबर जशीच्या तशी आकृती, फक्त काय दोन्हीकडे पण बाणच आहेत, त्यामुळं 1 नंबरही चालणार नाही. राहिला 3 आणि 4मध्ये पहा बरं, 3 आणि 4मध्ये या ठिकाणी दोन्हीकडे वाट्या आहेत, हाही चालणार नाही. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो एका एका प्रश्नाला आपण जर बारकाईने समजून घेतलं तर अवघड काहीच नसतं, अगदी व्यवस्थित समजतं. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.